संगमनेर शहरामध्ये खरात कुटुंबियांच्या वतीनं, विशेषतः आमच्या राष्ट्रीय दलित पॅंथर संघटनेचे एक संगमनेर शहराचे प्रमुख राजाभाऊ खरात, त्यांचे बंधू यांनी यश पेंट्स हाऊस हे व्यावसायिक क्षेत्रामध्ये अत्यंत उच्च असं दर्जाचे कलर, रंग त्याचा व्यवसाय ह्या संगमनेर शहरामध्ये उभा केलेला आहे. आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये खरात कुटुंबियांचं पदार्पण गेल्या 2-3 वर्षापासून, या अगोदरही त्यांनी सुरू केलेलं आहे. ही नवीन शाखा आहे आणि या यश पेंट्स हाऊसला संगमनेरकर शहर, तालुका आणि परिसरातील जनता उत्स्फूर्त असा प्रतिसाद देईल आणि त्यांच्या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीनं यश प्राप्त होईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे की सामाजिक कार्यामध्ये अग्रभागी राहत असताना आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन हे जर उभं केलं आणि मग समाजकार्य केलं तर तो स्वाभिमानाने ती चळवळ अधिक पुढे जाते, अन्यथा कार्यकर्ता लाचार बनतो आणि चळवळ दुबळी होते. तर असं होता कामा नये. बाबासाहेबांचा मंत्र शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचबरोबर व्यवसायात या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करा आणि मग सामाजिक चळवळ घ्या. या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या मंत्राचं तंतोतंत पालन खरात कुटुंबियांनी केलेलं आहे. आणि खरात कुटुंबीय महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती राजे शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या विचारांना घेऊन या मार्गाने मार्गक्रमण करीत आहे. त्यांच्या या कार्यास, त्यांच्या व्यवसायास मी माझ्या भालेराव कुटुंबियांच्या वतीनं आणि आमच्या राष्ट्रीय दलित पॅंथर संघटनेच्या वतीनं
आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व
नामदार बाळासाहेब थोरातांचा, नामदार बाळासाहेब थोरातांचा.
एक मिनिट, एक मिनिट. ओके. यश पेन शाखा क्रमांक 2 याचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे.
एक मिनिट, इकडं संत रवी भाऊ सरकार तिकडं. सर, हो सर, सरकार नाही, इकडून समोरून इकडं ना भाऊ, तिकडं ना.
राजा भाऊ गुच्छ द्या. राजा भाऊ गुच्छ घ्या. हा येत येत. एक मिनिट सर, फोटो घेतो. मी घेतो.
राजू खरात, विजय खरात आणि संतोष खरात आणि खरात परिवारानं आणि या सर्व बंधूंनी एकत्र पद्धतीने यश टेंट हाऊस हे भव्य दालन जुन्या रंगांचं म्हणजे पेंटिंग पेंट्सचं सुरू केलेलं आहे. अत्यंत प्रसिद्ध असे ब्रँड्स त्यांनी त्याकरता व्यवस्था केलेली आहे. मला वाटतं की दीपावली आणि सणांचे दिवस आहे लवकरच. या सणांमध्ये आपल्या घरांच्या, दुकानांच्या, तुम्ही आपल्या सगळ्या वास्तूंच्या रंगोटी करता हे पेंट हाऊस एक अत्यंत उत्तम असं संधी आहे. त्या आणि पेंटची माहिती देणं एवढंच नाही, पुढं पेंट देण्याची व्यवस्था सुद्धा ती सुद्धा यंत्रणा त्यांच्याकडे, यंत्रणा सगळी आहे. असं एकमेव ठिकाण, सुंदर ठिकाण त्यांनी इथे उपलब्ध केले. मी या निमित्तानं त्यांना खूप शुभेच्छा येथे देतो आहे की खूप यश त्यांना मिळावं. यापूर्वीचा त्यांचा अनुभव आहे घुलेवाडी त्या परिसरातला, आता संपूर्ण तालुक्याला आणि शेजारच्या अकोले तालुक्याला सुद्धा एक सुंदर अनुभव त्यांच्या माध्यमातून मिळेल, रंगीत अनुभव मिळेल अशी खात्री मला आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
बाळासाहेब थोरात साहेबांचा, नानासाहेब तुम आगे बढो.
नानासाहेब आलेले आहेत, मिलिंद कानवडे आहेत, त्याचप्रमाणे आलेले आहेत, आलेले आहेत.
आवाज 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 वाढवा, आवाज आवाज.
सर्व सर्व पाहुणे मंडळी अगदी आणि आज राजू खरात, विजय खरात, संतोष खरात यांनी आणि त्यांच्या बंधुद्वयाने कुटुंबानं यश पेंट हाऊस हे भव्य दालन संगमनेरमध्ये सुरू केले. पहिला अनुभव त्यांना घुलेवाडीमध्ये होताच. निव्वळ पेंट्स देणं असं नाही, तर हे नामावंत कंपन्यांचे पेंट्स नागरिकांना देण्याच्या बाबतीत काम करतायत आणि पुढं रंगरंगोटी करण्याचंही काम करतायत. म्हणजे असं नाही, तर सगळी यंत्रणा एका जागेवर, हा रंग मारणं भरण्याचं सगळं असं एक अत्यंत सुंदर पद्धतीने काम करण्याची व्यवस्था त्यांनी केली. खूप अनुभव आहे आणि म्हणून आजच्या या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना सर्व खूप शुभेच्छा येथे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जाण्याची परंपरा.
एक मिनिट सर.
आज या ठिकाणी येस पेंट हाऊसच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र संतोष खरात यांची एक नवीन शाखा या ठिकाणी सुरू होत आहे. एक अतिशय आनंदाची बाब सर्वांच्या दृष्टीनं आहे. संगमनेर शहरासाठी एक चांगली सुविधा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यांनी यापूर्वीचा त्यांचा अनुभव पाहता, कामाची क्वालिटी पाहता खूप चांगलं सेवा या ठिकाणी संगमनेरकरांना मिळणार आहे. त्यांच्या पुढील वाटचालीत मी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, सहकारी साखर कारखान्यात सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय
हा सगळ्यांचा
यश पेंट हाऊस या नूतन फर्मच्या भव्य उद्घाटन समारंभासाठी आज इथे सर्वजण जमलेले आहेत. जे पूर्ण खरात परिवाराचं, म्हणजे संतोष आहे, राजूदादा आहे, त्यांचा पूर्ण परिवार आहे, मातोश्री आहे, त्यांनी आज इथे आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. अतिशय चांगलं दुकान आणि एकदम आपल्या मेन लोकेशनवरती हे दुकान आहे आणि सर्व ब्रँड्सचे पेंट्स जे आहे, जे आपल्या घराला घरपण देणारे जे पेंट आहे ते इथे भेटणार आहे. बर्जर असेल, एशियन पेंट्स असेल, या सगळ्या नवीन जे ब्रँड्स आहेत चांगल्यातले त्याचे सर्वांचे पेंट्स इथे भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की त्यांना तुमच्या सेवेसाठी चान्स द्यावा असं मी तुमच्या सर्वांना विनंती करते. आमदार बाळासाहेब थोरात साहेब पण येत आहेत शुभेच्छा देण्यासाठी. मी त्यांच्या वतीने सुद्धा पूर्ण खरात परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते.
संगमनेर या ठिकाणी नॅशनल हायवेला आमचे मित्र राजू खरात आणि विजय खरात
संतोष खरात याच्या विशेष प्रयत्नानं यश पेंट्स हाऊस हे दालनाचा शुभारंभ आज या राज्याचे काँग्रेस पक्षाचे नेते, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे गटनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. आणि त्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. संगमनेर हे अत्यंत महत्वाचं आणि गजबजलेलं शहर या निमित्तानं नावारूपाला येते. डॉक्टर सुधीर तांबे साहेब असतील, मुक्ताताई तांबे असतील, संदीप दादा तांबे असतील, आमदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास मोठ्या झपाट्याने होतोय आणि उंच उंच टोलेजन इमारती या शहरामध्ये होताना आपल्याला दिसत आहेत. शहराचा विकास होत असताना, शहरात होणाऱ्या इमारती होत असताना त्या इमारतीसाठी लागणारा पेंट्स या रूपानं या ठिकाणी खरात परिवाराने या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि यश पेंट्स हाऊस या हाऊसमध्ये अत्यंत नावाजलेले बर्जर असेल, ट्रॅक्टर असेल, इमल्शन असेल, अशा स्वरूपाचे रॉयल असेल असे पेंट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझे सर्व नागरिकांना आणि ग्राहकांना या निमित्ताने आग्रहाची विनंती आहे की आपण एक वार ह्या दालनाला अवश्य भेट द्या आणि राजू खरात आणि विजू खरात आणि आमच्या मित्रांना सर्वांना एक सहकार्य म्हणून, मदत म्हणून करा असं आवाहन या निमित्ताने करतो. या परिवाराने हा उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रम अत्यंत जोरात चालू, हे दुकान अत्यंत नावारूपाला येवो अशा शुभेच्छा मी माझ्या खात्यात परिवाराच्या.
15/9/2024 रोजी यश पेंट हाऊस या रंगाच्या दालनाचं शुभारंभ होत आहे. संतोष खरात आणि विजू खरात या दुकानाचे प्रॉपरायटर असून भविष्यात रंगाची गरज ओळखून त्यांनी या व्यवसायात पदार्पण केलं. खरं म्हणजे त्यांचं आज ही शाखा नंबर 2चं उद्घाटन होत आहे. तरी त्यांच्या पुढील वाटचालीस मी संगमनेर औद्योगिक वसाहतीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे अत्यंत जिवलग सहकारी मित्र राजू, विजू आणि संतोष या तिघांनी त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन पाऊल या ठिकाणी टाकलेलं आहे. अगोदरच सुरू असलेला त्यांचा यश पेंट हाऊस दुसरी शाखा आज संगमनेर शहरामध्ये या ठिकाणी सुरू होत आहे. लवकरच या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपल्या सर्वांचे नेते नामदार थोरात साहेब येत आहेत. राजू, विजू आणि संतोष यांचा या व्यवसायामध्ये अत्यंत मोठा हातखंडा असून चांगला अनुभव आहे. त्यांनी ग्राहकांची अत्यंत उत्तम अशी सेवा केलेली आहे आणि नागरिकांच्या जीवनात घरामध्ये रंग भरण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून ही मंडळी करत आहेत. आमचे तिघही व्यक्तिमत्व हे आमच्या जीवाभावाचे मित्र आहेत. अत्यंत प्रामाणिक आणि कष्टाळू असा हा परिवार आहे आणि या परिवार हा एक नवीन दालन सुरू करत आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की भविष्य काळामध्ये यांची उत्तरोत्तर प्रगती होईल आणि त्याचबरोबर ग्राहकांची विनम्र, तत्पर आणि अत्यंत वाजवी दरामध्ये हे परिवार सेवा करेल अशी मला खात्री आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने व लोकनेते नामदार थोरात साहेब यांच्या वतीने या नवीन दालनाला मनापासून शुभेच्छा देतो.
माननीय राजू खरात हे नेहमीच लोकांच्या जीवनामध्ये रंग भरत असतात. त्याच पद्धतीने त्यांनी आज नवीन संकल्पना आखून या ठिकाणी त्यांच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी लवकरच आपल्यामध्ये होत आहे. तर मी आपल्या ज्या राष्ट्रीय काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष जयाताई तसेच एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयाताई यांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
अर्थाने आज आमचा आनंदाचा दिवस आहे. आज आमचं संगमनेरमध्ये, संगमनेरच्या शहराच्या मध्यभागी या यश पेंट हाऊसचं ओपनिंग या ठिकाणी आमदार महाराष्ट्राचे लाडके नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तरी आलेल्या सर्व सर्व संघटनेच्या व कार्यकर्त्यांचं तसेच मित्रांचं व नातेवाईकांचं या यश पेंट हाऊसच्या वतीने मी त्यांचं आल्याबद्दल अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.